आणि मला फक्त मला तिरंगा घेऊन दे. मला फक्त तिरंगा घेऊन दे.
तिरंगा पिरंगा नाही, सर्व खाली घे.
नाही भाई, जा ना, जा. 180 में भी नहीं बोल हमारी ऑर्डर नहीं भाई थी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 March 2025, वार मंगळवार, सायंकाळचे वाजले जवळपास 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे निलाव बघण्यासाठी. टोमॅटोचे बाजारभाव आपण जाणून घेऊ पुढील 2-4 मिनिटामध्ये. आवक मापत मित्रांनो, 4-5 4-5 गाड्या आहेत, त्याच्यानुसार बाजारभाव झाल्यानंतर जात्या खाली व्हायला. बघू 2-4 मिनिटात जाणून घेऊ पुढील तुमच्याकडे सध्या टोमॅटोचे बाजारभाव आणि सध्या काय परिस्थिती आणि टोमॅटो जास्त कधी चालू होतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका.
60.
100 भाव किती लावला भाव?
110.
कुठला माल आहे?
सिरसगाव.
सिरसगाव येवला. शिरसगाव लौकिक. ठीक आहे. व्हरायटी कोणती?
लावून 200 जाय ना.
तुम्ही नाही का मला?
तिकडे आपला.
हां. 1057 आहे का विरांगे?
हिराणा.
विरांगे.
तिरंग किती?
घे, 180 रुपये जायचं.
विरांग शाहू आहे. क्वालिटी बघू शकता शाहूची. मोठा माल आहे, साईजला मोठा आहे एक सारखा. कुठला आहे काका माल? लोखंडेवाडी. काय भाव दिला? 130 रुपये. किती कुठं आहे आपला? तिसरा कुठं आहे. लागवडी कधीची होते?
लागवड 2 डिसेंबरची.
2 डिसेंबरची लागवड. शाहू आहे ना का भाऊ आहे? भाऊ आहे का? ठीक आहे. माल कस का निघू राहील त्याचा?
मला आता बिघ्यामध्ये 125 जाळी.
कितव्या दिवशी?
चौथ्या दिवशी.
चौथ्या दिवशी 125. चांगला निघू राहिलं मग. ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता कुठं?
मागचा कालच होता.
हां.
120.
कालचाच. आज परत 125.
130.
आज 130. नाही नाही, कॅरेट किती आहे आजचे?
आजचे 125 आहे, कालचे 70.
70 होते. ठीक आहे, चालेल चालेल.
195 कॅरेट निघाले बिघ्यामध्ये.
हा ना, 2 दिवसात, काल आणि आज. ठीक आहे, चालेल चालेल. विरांग आहे का? कुठला माल आहे आपला? बोकडदरा.
सांगितलं ना.
150 रुपये, 170 रुपये लावा, 180 लावा, 200 रुपये होईल का? नाही थांबायचं.
विरांग.
जे आज लावून पाहून
पावर पावर
हो पावर त्याचे 200, आपले 150.
काय यार.
बोला, 120 रुपये लावा. मग बोल ना मग काय द्यायचं?
200.
असं
200 रुपये.
दोनशे नाही.
तुम्ही दोन सांगितलं सांगितलं 200 तुम्ही लिहिले बी का लगेच?
हा मग.
हा.
आता खाली करायचा भाव बोल पलटी.
180 शेवट.
माल कुठला आहे दादा आपला?
तळेगाव.
व्हरायटी कोणती?
विरान.
विरा.
चला दगडी.
1.5 रुपयाला हो.
दोन्ही पण.
शेवट 180 पलटी.
यांचाच माल आहे ना बाबाचा?
हा.
त्याच माल आहे ना, जाय ना.
200 लिहून भेटून जाईल पोरगी, 200 लिहून द्या सगळ्यात वर.
200चा भाव दे, तुला मुलगी पाहून देतील ते.
दादाची अपेक्षा आहे 150, 180 पर्यंत जायला पाहिजे. मागचा काय भाव दिला होता दादा?
170.
170.
आता 20 कमी द्यायला जाय, 150 रुपये कमी नाही करायची.
वाढवा जायला पाहिजे.
150ला खाली का?
कमी नका करू.
हा, मग मी भावही वाढवला.
शाहू एक काय भाव मागितला आज?
अजून मागितलाच नाही.
गाव कोणतं?
डोंगरगाव.
ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता?
मागचं 100, 110.
काय अपेक्षा आजची जाय काय भाव?
काय अपेक्षा, आता 110 नाही गेलं तर बरं आहे.
जायला पाहिजे.
जायला पाहिजे होतं.
किती माल आहे अजून माझ्या झाडावर? किती किती कुठं चालू आहे?
भरपूर आहे. अजून जो 8-9 आकडा आहे.
ठीक आहे, चालेल चला. बाकी काय प्रॉब्लेम झाडाला?
झाडाला काय प्रॉब्लेम?
माल चांगले आहे, भाव नाही.
माल चांगले, भाव नाही.
विरांगे का? मंडी कब बढ़ेगी चाचा?
अप्रैल के बाद.
आहे टाकता.
कितना जाएगी ऊपर जाएगी क्या?
हो जाएगी 250-300.
ओ गाय सूरज.
सरासरी चलेगी. ठीक. अभी क्यों नहीं बढ़ रही मंडी? क्या प्रॉब्लम आ रहा है?
अभी कहीं माल खाने वाले नहीं रहे गए. जो उत्तर भारतीय हैं वो चले गए गांव को शादी ब्याह करने. मुंबई और गुजरात खाएंगे नहीं, सब मुंबई और गुजरात खाली हो गई है.
हाँ, माल कहाँ कहाँ चालू है अभी बाहर?
माल अभी बाहर का ये और नहीं बता सकते, लेकिन पीपल गांव में अपना चालू है.
ठीक.
पीपल में कम से कम 4-5 हजार क्रेट आती है.
आते?
आती है.
ओके.
जो है
कौन खाने वाला आ जाएगा? कहाँ से आएगा?
अप्रैल में शादी ब्याह करके आ जाएंगे तो खाएंगे ना.
जनसंख्या.
शादी ब्याह में लगता है क्या होटल और शादी ब्याह में लगता है माल ज्यादा अप्रैल के बाद?
होटल और शादी ब्याह में जो लगता है ना, आज मुंबई के समाचार में देखो या न्यूज़ में देखो तो ट्रेनें में इतनी जगह 20 गाड़ियाँ हमारे इलाहाबाद होकर चल रही है, लेकिन 20 में तुमको सरसों डाल देखो तो नीचे नहीं मिलेगा.
कब तक चलेगा उधर माल तुम्हारे इधर का?
हमारे इधर कौन सा माल है?
टमाटर का.
खाने के लाले उधर टमाटर क्या है?
माल ही नहीं उधर.
उधर नहीं माल.
कौन से राज्य में?
यूपी.
यूपी.
उधर तो चलता है ना दिल्ली?
नहीं, यूपी बहुत बड़ा राज्य है, लेकिन मैं अपना डिस्ट्रिक्ट बता रहा हूँ.
हाँ, वहाँ
प्रयागराज. हाँ, वहाँ 30 रुपया किलो टमाटर है, 10 रुपया पाव से 30 रुपये किलो.
किलो चालू आहे.
हाँ.
टमाटर में बाबा जी चलते हैं.
विरांगचा माल आहे, क्वालिटी बघू शकता. विरांगेच ना दादा? विरांगे ना? कुठला माल आहे? किती सांगितलं?
नाव सांगा, नाव.
सांगितले मी, 230 सांगितले.
तुम्ही 230 सांगितले, त्यांनी 180. ठीक.
200 मागितले.
ओके.
180 मागितले.
किती दिवशी कुठं भाऊ खुडा? कितव्या दिवशी? दिवसाड.
रोज चालू झाले.
हां.
काही आज काही आज करायला.
ठीक.
काय करतो? 60-70 राहते एका दिवसात.
लगा लगा, उस दिन लगाए 230, आज 260 तो भी लगा
तुमने पक्का इतना पकड़ा चेन खोल के. हाँ, इतना.
नहीं.
आणि मला फक्त मला तिरंगी घेऊन दे. मला म्हणजे तिरंगी घेऊन दे.
तिरंगा पिरंगा नहीं, सर्व खाली घे.
नहीं बोला था कि 180 में.
नाही भाई, जा ना, जा.
180 में भी नहीं बोला.
हमारी ऑर्डर नहीं भाई थी.